अगं बाई, ह्या आजीनी आणि काकूनी खूपच मोठं सामान दिलं मला भरून. एक बॅग आणली होती, एक पूर्ण सामानाने भरून दिली. बापरे बाप, प्रेमजी आणखी कल्ला करतील मला. प्रेमजी म्हणाले काहीच घेऊ नको म्हणे सोबत. हां, खूप सारं दिलं काकूंना, फराळाचंही दिलं बांधून सोबत. काय बापरे बाप, काकू म्हणा हात जोडा, आजी पण ऐकत नाही, हे नाही बाई ते नाही बाई. हां, ते तर कायच आहे मा माहेरीने सासरी गेलंही कोणच नाव काढते, हे पाठवलं का ते पाठवलं. माझी सासू तर आहेच वचवांगी, हां माई ननद तर आहेच कमी काढायले. काही जरूरत नव्हती माझ्या सासूला साडी द्यायची, माझ्या ननदले ड्रेस पीस द्यायची. त्या बाया त्या लायकीच्या आहेत का? पण जाऊ द्या, कोणी कसंही असो, हां पण माझ्या काकूचं माझ्या आजीचं मन चांगलं आहे. त्यांना वाटते आमचं नाव नाही काढायला पाहिजे, पण जे कर्तव्य आहे आपलं ते द्यायला लागते. आज पहिली माझी दिवाळी केली ना तर सासूला सासऱ्यालाही कपडे पाठवले, ननदलाही कपडे पाठवले. जाऊ द्या, जे यांचे मनं चांगले असतात ना ते लोकांना काही फरक पडत नाही. त्यांचा मानही केला अपमानही केला त्यांना काही वाटत नाही. त्यांना वाटते त्यांचे कर्म ते करतात, आपण आपलं करायला पाहिजेत. अगं बाई, कोणाचा फोन आहे? अगं बाई, देवरजीचा फोन. हां हॅलो, हां बोला आदित्यजी बोला. आली काय आठवण वहिनीची? काय म्हणून राहिले बापा आता?
वहिनी कधी येत आहे तुम्ही? हां, कधी येत आहे?
बस आदित्यजी आता बस प्रेमजी तयार झाली, मी पण तयार झाली. हां आता सामान गिमान दिलं आईनी आजीनी बांधून, बस आता निघणार थोड्या वेळात. नाही का बरं, काही काम आहे का?
नाही वहिनी, ते काही नाही, असं काही काम नाही आहे.
काहीतरी काम आहे, सांगा बरं सांगा.
नाही नाही वहिनी, तुम्ही घरी या आधी, नंतर सांगतो.
आदित्यजी मी वहिनी नंतर आहे, तुमची फ्रेंड आहे पहिले, बेस्ट फ्रेंड आहे ना मी तुमची. सांगा मला काय झालं?
वहिनी मी खूप परेशान झालेलो आहे. हां, हे कसं प्रेम आहे मला समजत नाही. प्रेम आहे की खेळ आहे? ती मुलगी माझ्यावरती प्रेम करते की नाही? हां, चार दिवसापासून तिचं आणि माझं बोलणं नाही आहे. नेहमी नेहमी हाच प्रकार, कारण की मी तिच्याबद्दल खूप क्रेझी होत चाललो आहे. खूप मला तिची आठवण येते. हां, मला तर खरोखर प्रेम आहे, तिला माझ्याप्रती प्रेम आहे की नाही आहे ती काही सांगत पण नाही, भेटत पण नाही. हां, फक्त बोलणं, ते पण बोलणं कसं आहे बघा तुम्ही. आणि तिची मला सवय झाली आहे आता, मी तिला सोडू शकत नाही. हां, मला ती हवी आहे. माझं मी तिच्या व्यतिरिक्त कोणावरतीच प्रेम नाही करू शकत वहिनी. हां, माझी कंडिशन खूप हे वाटत आहे मला आता. हां, मी तिच्या बिना नाही राहू शकत वहिनी. पण तिला माझ्या प्रेमाचा खेळ वाटत आहे की तिला? मला आज तिने मला फोन करायचं म्हटलं होतं, आज ती क्लासला येणार आहे म्हणे. हां, आणि आज तिच्यासंग मी बोलतो वहिनी नक्की की मला तू सांग, मला आज सांग, नाही मी तिच्या बिना राहू शकत नाही वहिनी. हां, ती मुलगी नाही आहे, ती माझी लाईफ आहे पूर्ण. हां, मी तिला मा खरा मनाने इतकं मी इतकं प्रेम मी कोणत्याच मुलीवर कधीच केलं नाही आहे ना. मला एवढं प्रेम मला मोनिकासोबत झालं नव्हतं, पण जेवढं प्रेम लगाव आणि माझ्या मनाला भावलेली मुलगी म्हणजे हीच आहे. हां, तिच्यासमोर बोलल्याने मला असं वाटतं की दुनियातली सर्वात सुंदर मुलगी आणि सर्वात मला प्रेम करणारी मुलगी तीच आहे. खूप चांगली मुलगी आहे वहिनी ती, आणि तिच्या बिना नाही राहू शकत. ती मुल ती माझ्या लाईफमध्ये आले तर माझी लाईफ बदलून जाणार. हं, मी मला खरोखर तिच्यासोबत प्रेम झालेलं आहे वहिनी, पण ती नाही समजत आहे. हां, बोलत नाही, काही नाही. हां, बस एक घंटा अर्धा घंटा मोठ्या मुश्किलनं काढते माझ्यासाठी. आता चार दिवस झाले बोलणं नाही आहे. आज तिने म्हटलं होतं मला ते येणार आहे आणि बोलणार आहे, पण काय आज पण येते की नाही काही. हां, तिला खेळ वाटत आहे काही प्रेम. आज मी तिला काही करून कन्व्हिन्स करतो की मला भेटायचं आहे, मला भेटण्याची तारीख दे, कधी भेटायचं आहे, कुठं भेटायचं आहे. मी काही करून आज तिला त्या विषयावर बोलतोच वहिनी.
अगं बाई, मी दिवाळी आणि हे भाऊबीज याच्या चक्करमध्ये गुंतागुंतीमध्ये मी विसरूनच गेली की रागिणीचं आणि आदित्यजीचं काय चालू आहे. मी तर मला ध्यानी पण राहिलं नाही. खरंच आहे ना? हां, खरंच आहे. एवढा दिवस होत आहे आणि रागिणीचं अजून काहीच नाही आहे. हां, रागिणी खरोखर खेळ समजत आहे का? हां, कोणाप्रती कोणाला आपल्याप्रती एवढं फिलिंग्स आणून देणं आणि रागिणी भेट आहे की आदित्यजी समोर यायला ती भेट आहे. मग भेट आहे तर प्रेमच कशाला केलं? नाही नाही, बरोबर आहे. हां, बरोबर आहे, आदित्यजीचं एकदम बरोबर आहे. मला रागिणीसमोर बोलावंच लागेल. देवरजी, तुम्ही काही काळजी करू नका. आज ती मुलगी येणार आहे आणि तुमच्यासोबत बोलणार आहे. हां, मला असं वाटते ते तुम्ही तिला म्हणा की मला भेटायचं आहे म्हणजे भेटायचं आहे म्हणा. हां, तिला म्हणा, कारण की ती पण मुलगी मी तुम्हाला सांगते ना तुमच्यावरती प्रेम करते. हां, माझ्याकडून लिहून घ्या. हां, जी मुलगी प्रेम करते ना तीच त्या व्यक्तीला बोलण्यावरून समजते की आपल्यावरती किती प्रेम करते किती नाही. तुम्ही काही काळजी नका करू, ती मुलगी हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमच्यावरती खरं प्रेम करते. हं? ती मुलगी आज तुम्हाला सांगेलच कधी भेटायचं आहे काय. तुम्ही माझं लिहून घ्या शब्द हे, पण तुम्ही तिला भेटण्याचं म्हणा आज. हां, मी पण देवाला प्रार्थना करते की त्या मुलींना तुम्हाला दिवस दिलाच पाहिजे आज.
हो हो, thank you so much वहिनी, माझं मनोबल वाढवण्यासाठी. अर्जू, हे अर्जू, चल ना.
ठीक आहे ना मग. हां देवरजी, बस आता आम्ही प्रेमदादा आणि या बस तयारी झाली आमची, बस आम्ही निघत असावं आता.
अर्जू चल ना, कोणासोबत बोलत आहे?
हो हो, चला देवरजी, ठेवते फोन, बस आम्ही निघतच आहोत आता.
काय झालं अर्जू, कोणाचा फोन आहे होता?
अहो, त्या मला देवरजीचा फोन होता, आदित्यजीचा. तुम्हाला माहीत आहे ना, हां, ज्या मो जिला ते मोहिनी समजत आहेत, हां, तुम्हाला तर माहीत आहे ती अजून कोणी नाही, माझी बहीण रागिणीच आहे. पण आता कसं त्यांना पण आता आतुरता होत आहे ना भेटण्याची. रागिणी भेटायला मला वाटते भेटण्यासाठी मागं पुढे करत आहे. रागिणीला असं वाटते की देवरजी किती सुंदर आहेत, ती म्हणजे म्हणताना चांगलं नाही वाटत. माझी बहीण त्यांच्यासमोर काहीच नाही आहे ना, तर रागिणीला असं वाटते की एवढा प्रेम करणारा व्यक्ती भेटलं आणि माझं रूप रंग पाहून मला त्यांनी अवहेलना केल्या तर मी सहन नाही करू शकेल असं रागिणीला वाटत आहे. आता काय करायचं, हं? तेच विचार पडला आहे मला.
मला तर वाटते अर्जू, हां, समोर चालून जर ही गोष्ट उघडीस आली आणि आमच्या घरच्यांनाही माहीत पडलं की तुला सगळं माहीत होतं आणि हिच्या लोकांना बी माहीत पडलं की तुला सगळं माहीत होतं की रागिनीच अं, मोहिनी आहे, हां, आणि देवरजी जे आहे ते देवरजी म्हणजे आदित्यजीच तो जो बोलतो मुलगा आणि हे जे प्रेम चालू आहे कॉलिंगवरती हे तुला माहीत होतं. हां, तुला माहीत होतं की ही रागिनी आहे आणि अं, आदित्यची अं, मोहन आहे. असं जर माहीत झालं ना तर खूप वांदे होऊ शकतात बरं. हां, खूप वांदे होऊ शकतात. सर्व निघून जातील आणि तुलाच पकडतील की तूच केलं जाणून बुजून. आई तर आई बी तुला बोलेल आणि इकडचे लोक आणि तिकडचे लोक, तू मधातच मग तुझं हे होऊन जाणार वांदा.
पण प्रेम प्रेमजी, मी काय म्हणते, मला काही बोललं तर चालतील, मला दोघ दोघांनी पण माझा राग केला तर चालेल, पण मला कदाचित असं वाटते की रागिणीला एवढं प्रेम करणारा व्यक्ती आयुष्यभर कोणीच मिळेल नाही. हां, आदित्यजी ज्याप्रमाणे तिला प्रेम करतायत ना, एवढं प्रेम माझी बहीण डिझर्व करते. रूपाचं काय आहे, हां, प्रेम तर त्यांनी रूप पाहून नाही केलं ना, मन पाहून केलं ना. त्यांना माहिती आहे का ती मुलगी कशी दिसते काय दिसते? त्यांनी अजून जिकर पण नाही केला कशी दिसते काय दिसते. मग प्रेम ते मनावरती होत असते ना, चेहऱ्यावरती तर ना होत असते. चेहऱ्यावरती तर माणसाला आकर्षण होते. हां, माणसाचं आकर्षण असते ते चेहरा पाहून तर.
आता माझी बी ते साई आहे, मलाही असं वाटते तिचंही चांगलं झालं पाहिजे. आणि खरंच आहे हां, आदित्य एवढा चांगला मुलगा आणि प्रेम करणारा माझा भाऊ आहे म्हणून त्याची गॅरंटी नाही घेत आहो मी, पण मला माहिती आहे आदित्यला मी लहानपणापासून पाहत आहे. हां, जेवढं प्रेम तो तिचा दिन न रागिणीला तेवढ्या आयुष्यात कोणी देऊ शकत नाही. पण आता नशिबाची भोग आहे. मग आता जर देवाने त्यांचा साथ लिहिला असेल तर तुम्ही, तू झाली, मी झाली, माझी आई झाली, तुझे आई वडील झाले, माझे आई वडील झाले, हां, हे सर्व मिळून पण त्यांना अलग करू शकत नाही. तर दोघांचा निश्चय असला तर आता काही सर्व देवावरती सोडावं लागेल मग आता.
पण मला रागिणीसोबत बोलावंच लागणार आहे. हा टाइमपास चांगला नाही आहे. हां, हा प्रेम आहे की खेळ आहे? खेळ मांडला की रागिणीला रागिणीनी? हां, तिला जर माहीत आहे मी चांगली दिसत नाही आहे तर मग कोणाला कशाला कोणाशी एवढं बोलायचं? डायरेक्ट सांगून द्यायचं की नाही बाबा मला असं काही आवडत नाही. सपा सपा बोलायला काय होत होतं आधीच? आधी एवढ्या गोष्टी केल्या, रागिणीचं पण चुकते ना. हां, रागिणीला आज बोलते मी. अर्जू, जीजू झाले का तयार?
हो हो बा साली साहेबा, निघतो म्हटलं आम्ही आता. हां, आई आणि बाबा वाट पाहू राहिले ना. हां, इथं दोन्ही बहिणी चालले गेले, आता आम्हाला निघायला लागेल. झाले ना आता अर्चूला, हां, आठ दिवसाच्या वर होत आहे. आई बोलू ना आता, निघतो मग आम्ही आता. चला ना साली साहेबा, तुम्ही चला आमच्या संग.
जीजू नक्की आले असते, पण तुम्हाला माहिती आहे ना, हां माझा म्हटलं संगीत महोत्सव बस आता आठ दिवसच बाकी आहे. आठ दिवस कायचे, पाचच दिवस बाकी आहे आता. हां, आता मला जावंच लागणार आहे ना. आता ला- जशी प्रॅक्टिस पूर्ण झालेली आहे, आता तर परवापासून डायरेक्ट डेकोरेशन हे ते हं, मोठं सेलिब्रेशनची तयारी आहे. आमचं कॉस्ट्युम डिझाईन वगैरे आता ते चालवून जाणार आहे ना. जीजू तुम्हाला तुमच्या फॅमिलीला पूर्ण लोकांना तिथे यायला लागणार आहे बरं, हं, नाही तर परफॉर्मन्सच नाही करेल मी.
हो हो नक्की येऊ ना, हां नक्की येऊ.
मी पासेस तुम्हाला घरी पाठवून देणार. हां, फ्री पासेस भेटेन आपल्याला.
साली साहेबा, पासेस नाही भेटले तर आम्ही पैसे निघत घेऊ तुमच्यासाठी.
हम्म, माहीत आहे ना साली साईमध्ये किती जीव आहे तर. बघ गं ताई बघ. रागिनी, मी तुला काय म्हणत आहे, आता हशी मजाकचा विषय हा आहे, हा इथे संपव. मी काय म्हणत आहे ते नीट ऐक. हो हो बोल ना. हां चल लवकर, आता मला पण निघणार निघा लागणार आहे संगीत क्लासेसला. चार दिवस झाले गेले नाही बाई मी. हां, आता मॅम पण बोलतील तरी माहिती आहे सर मुली दिवाळीमुळे आल्याच नाही, पण संगीत महोत्सव असल्यामुळे आता प्रॅक्टिस झालेली आहे, पण थोडंफार आम्हाला करावं लागणार आहे. रागिनी बस कर, बस कर चंचल स्वभाव, थोडं नीट ऐक मी काय म्हणत आहे तर. हो हो बोल ना अर्जू, बोल ना. रागिनी, हे हसी मजाक हं, काय चालू आहे? हां, तुला माहीत आहे ना तू कोणत्या मुलाबरोबर तुला प्रेम झालं आहे. हां, तुमच्या एवढ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता तो मुलगा तुला कंटिन्यू म्हणत आहे की मला भेट, मला भेट. हां, तुझं भेटणं काम आवश्यक आहे ना तुझं. किती दिवस, हां किती दिवस लोटशील अशी की तू त्याच्याबरोबर मन लावलेलं आहे, त्या मुलाबरोबर तुला खरं प्रेम झालेलं आहे. तुम्ही आईवडिलांना सांगत नाही आहे, तो मुलगा ती प्रतीक्षा करत आहे. हां, त्या मुलाची बी एक मेंटॅलिटी आहे ना, तो तुला कितीपर्यंत प्रेम करते तू, तुला ते माहिती आहे का? मला तुझं माहिती आहे की तू त्या मुलाला किती प्रेम करतं. जर तो मुलगा तुला तुझ्यापेक्षा जास्त प्रेम करत असेल तर मग काय होणार? हं? कोणाच्या फिलिंगसंग खेळणं हे सर्वात मोठं पाप आहे. हां, तुला भेटायचं आहे नाही भेटायचं आहे नक्की कन्फर्म सांगून दे ना त्या मुलाला. कशाला त्याला अं, प्रेमाच्या जालमध्ये फसवताय तू?
अर्जू, हे काय बोलत आहे तू? रागिनी, मी बरोबर बोलत आहे ना? हां, तू प्रेमाचा खेळच लावलेला आहे ना. तू तुला भीती वाटत आहे की तो मुलगा तुला एक्सेप्ट नाही करेल किंवा तुला नाही म्हणेल, तू त्या गोष्टीला भीत आहे ना, म्हणून तू समोर समोर ढकलत चाललेली आहे. तू त्याला भेटायला पण गेली होती. दोन लोफर मुलांनी तुला काय म्हटलं की हे अशी पोरगी नाही भेटल्यापेक्षा लग्न नाही करायला परवडत. ते त्यांची थिंकिंग आहे, ते त्यांचं मन आहे, ते त्यांचा नजरिया आहे. हां, पण तू आता प्रेमाच्या गोष्टी केल्या, हां, दोघंही प्रेमामध्ये पडले तुम्ही. हां, तू त्या व्यक्तीला ओळखलं तर असेल ना की ते कोणत्या लेवलचे व्यक्ती आहे म्हणून. त्यांनी काहीतरी म्हटलं तुझा रंग गोरा आहे की तुझा काळा आहे, हां, तुझे केस लांब आहेत की तुझे डोळे मोठे आहेत की तुझे डोळे छोटे आहेत, तुझी हाईट छोटी आहे, तुझी हाईट मोठी आहे. किंवा तू त्यांना विचारलं का की तुम्ही गोरे आहे का, तुम्ही काय जॉब करता, तुमच्याकडे पैसे किती आहे, तुमचं बँक बॅलन्स किती आहे. तुम्ही दोघांनीसुद्धा ह्या गोष्टी केलेल्या नाही आहेत. हां, तुम्ही निव्वळ फक्त आवडी निवडी प्रेम संबंध याच्याच गोष्टी केलेल्या आहेत ना. मग यालाच पर प्रेमाची खरी परिभाषा बोलली जाते. हां, आणि ते जे तू ज्या गोष्टीला तू भेट आहे ना की मला ते पसंत नाही करतील किंवा मला रिजेक्ट करतील, अरे करू केलं त्यांनी. हां, एक ना एक दिवस तो येणारच आहे ना. सूर्याला तुम्ही कितीही लपून ठेवसा ढगाच्या आडी, पण एक दोन ढगं उघड उघडीस होऊन सूर्याला निघावंच लागते. हां, तसंच हे प्रेम आहे तुझं, आज ना उद्या तुला भेटावंच लागणार आहे ना. किती दिवस चालतील असे? हां, तो पण मुलगा किती सहन करेल. हां, तू भिवू नको रागिनी, त्याला कन्फर्मली सांगून दे कधी भेटायचं आहे, काय भेटायचं आहे तर.
हो हो रागिनी, तुझी बहीण तुला एकदम बरोबर बोलत आहे. हं? प्रेम हे असा एहसास आहे, याच्यामध्ये रंग, वेशभूषा, पैसा, अदला हे काहीच पाहिलं जात नाही. हं? जर आकर्षण असलं तर आकर्षणमध्ये व्यक्ती सर्व पाहते, रंग रूप. मग तुम्ही ह्या प्रकारचं काही बोलले नाही ना दोघे जण, तर हे मला वाटते हे खरं प्रेमाचीच परिभाषा आहे. तू भिवू नको रागिनी. हां, तू तू एकदम प्रेमाने निर्मळ मनाने त्या पोराला भेट भेट तू.
अर्जू, जिजाजी, मला पण त्याच गोष्टीची भीती वाटत होती. माझं रंगरूप, मी रंगाने सावळी आहे ना, तर मला असं वाटते की मी खरोखर त्या मुलाशी खरोखर मनापासून, त्या मोहनशी मनापासून खूप प्रेम करते. एवढं प्रेम करते ना की मला कधीच कुणाप्रती एवढ्या फिलिंग्स आल्या नाहीत. मला ती मुलगी, तो मुलगा अमीर आहे, गरीब आहे, मला या गोष्टीची काही घेणं देणं नाही आहे. हां, फक्त माझं प्रेम, माझं प्रेम त्याच्याप्रती खूप खरं आहे. मी पण त्याला भेटले नाही, पण एक मन माझं खूप भीते की त्यांना मी पसंत नाही आली आणि त्यांनी मला रिजेक्ट केलं तर मी सहन नाही करू शकेल. अरे रागिनी, ह्या सर्व भाग्याच्या गोष्टी आहे. हे तू, मी, हां, तुझी जिजाजी किंवा जे मुलगा बोलत आहे हे त्याच्या हाती नाही आहे, परमेश्वराच्या हाती आहे. हां, परमेश्वराने तुझी आणि त्याची जोडी लिहिली असेल. हां, आणि तो मुलगा जर तुझ्यापेक्षा बी सावळा असेल तर, हां, असू शकते असं पण की तोच रूपवान असेल किंवा नसेल. हे कोण पाहिलं त्यालाही माहीत नसेल की तू रूपवान आहेस की नाही आहे, तुझा रंग सावळा आहे. हां, आता हे सर्व परेश परमेश्वराचं चक्र आहे. ज्याच्या भाग्यामध्ये जो लिहिलेला आहे ना तो जुळून राहतो, तो भेटून राहतो. हे परमेश्वराची लीला आणि परमेश्वराची इच्छा असते. याच्यापुढे कोणाची चालत नाही. तुझी, माझी, आईवडिलांची, भावाची, काकाची, मामाची, चुलत्याची कोणाची चालत नाही. परमेश्वरा जो करेल तेच होणार आहे. हां, त्या गोष्टीला आपण भ्यायचं नाही. हां, पूर्ण परमेश्वरावर टाकून दे आणि त्या मुलाला भेटण्याचं नक्की सांग कधी भेटायचं आहे तर. जिजाजी, Arju, thank you so much. तुम्ही माझ्या मनाची भीती आज काढून दिली. खरंच मी देवावरती विश्वास ठेवते आता मी. जर मला आणि त्यांची जोडी जुळायची असेल तर ते जुळेलच. लोक काही म्हणो, लोक काही म्हणो, मी चांगली असो का ते चांगले असो, मला काही घेणं देणं नाही या गोष्टीचं. आता ते मला पसंत करो की नाही करो, आता मी ह्या वे- गोष्टीच्या खूप परे निघून गेली आता. हं, मला वाटते अर्जू, मला ज्यावेळेस माझा संगीत महोत्सवाचा कार्यक्रम आहे, मला तिथेच त्यांना बोलवून घ्यावे लागणार आहे आणि डायरेक्टली त्यांना मी सांगेल की स्टेज परफॉर्मन्स किती नंबरला माझा स्टेज परफॉर्मन्स आहे, डान्स आहे आणि ते कोणत्या सीटवर बसतील आणि ते पूर्ण मी कन्फर्म करून घेते आणि त्यांना सांगते की माझ्या ह्या ह्या नंबरचा प्रोग्राम आहे, त्या क्रममध्ये मी मेन तिथे लीड करणार आहे संगीतमध्ये आणि ते मला ओळखून घेतील, ते मला पाहूनच येतील आणि मी पण त्यांचा कोणत्या नंबर सीट नंबरवर बसतील ते मी पण त्यांना तिथेच पाहून घेणार. हं, जे काय आहे ते आता देवावरती सोडून देते, पण आज मी त्यांना पण कन्फर्म सांगून देते मलाही भेटायचं आहे म्हणून तुम्हाला. आज मी जो संगीत महोत्सवाचा जो अ, कार्यक्रम नेमला आहे त्या कार्यक्रमामध्येच त्यांना भेटते. अगदी बरोबर, एकदम सही टायमिंग चुनला तू. हां, बरोबर आहे, काही चुकीचं नाही आहे. हं, छान. आता आता ह्या निर्णय पक्का ठेव. आता मी पण निघते. आता त्यांना नक्की त्या मुलाला हेच सांग बरं, पलटू नको आता, भिवू नको काहीच. तुझी जिजाजी आणि मी तुझ्यासोबत आहे.
हो हो रागिनी, आम्ही दोघं तुझ्यासोबत आहोत.
Thank you so much हां अर्जू आणि जीजू, thank you very very so much. चला मी निघते आता, मला पण टाईम होत आहे. हो हो चला आता आम्ही पण निघत आहोत. आई मला बिदा करेल, आम्हाला जाऊ दे आधी, मग तू जा. हो हो अर्जू, पहिले तुम्हाला बिदा करते, नंतर मी निघून जाते. टाईम आहे मला थोडासा अर्धा तास. अर्जू चल ना बेटा. अगं बाई रागिनी, काय झालं, का बरं नाराज झाली तू? आई काही नाही, मी चालली ना म्हणून ती नाराज झाली. अगं वेडे, आता अर्जूला आता जाच लागेल की नाही? हां, सासरी जाणार नाही का ते? परत येणार आहेच किती एवढं दूर. चल पगली. हां चला या या, आजी वाट पाहू चला बाबाई वाट पाहू, चला या बरं. हो हो आई, आम्ही आलोच, तू जा आम्ही येतेस. लवकर या, टाइमपास नका करू, या लवकर. चल रागिनी आता, हां आता खुश राहा, चेहरा फ्रेश ठेव. हां कोणालाही वाटेल की नाराज का बरं आहे तू. चल.